Welcome back to my channel Sharda ब्लॉगमधून सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी चालू आहे
सुमनांच्या माळा गुरु गळा घाला, सद्भावे आनंद मुखाने जय गुरु बोला. भावभक्ती जीव करुणी आरती ज्ञानदीप लावा, विवेकाचा कापूर लावून जय गुरु आळवा.
सकाळी तिथे आरती चालू आहे मंदिरावर. आणि इकडे बघा <laughs> वन्यार आलेला आहे, माकड भिंतीवर बसले आहे आणि त्याला बघत आहे. मला खूप भीती वाटते, पण ते काचातून पाहून राहिले. तर पाहते त्याला कशी करते. तिला पोळी देते, आवाज दे.
Okay.
कसं पाहिजे <laughs> मंकी कसं पोळायला आलं, मंकी दाखव वर जाऊन बसता कसं पाहिजे. नंतर तर मंकी म्हणजे माकड जे आहे ते चाललं गेलं आहे. आता इकडे मी करत आहे, रात्रीच्या पोळ्या उरल्या तर त्याच्या चिवडा करत आहे. आणि एक साईडनं एकादश असल्यामुळे इकडे फराळाचं करून घेत आहे. तर नाश्त्यासाठी मी चिवडा करत आहे आणि इकडे उपासासाठी एकादशीचा साबुदाणा खिचडी करत आहे. आणि मग त्याच्यानंतर मग आमच्यापुरता आम्ही स्वयंपाक करून घेऊ. रात्रीच्या जर पोळ्या उरलेल्या असतात तर असा चिवडा करून खाल्ला ना खूप चांगला असा लागतो. आणि आपल्या ज्या पोळ्या उरतात त्या पण पोळ्या उरल्या तर वाया जात नाही किंवा मग फेकून द्यावं लागत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे चिवडा करून नाश्त्याला खाऊ शकता. आणि इकडे मी करत आहे साबुदाणा खिचडी. तर आलू झालेला होता, तर आलू नंतर मग मी टाकलेला आहे, त्याच्यात साबुदाणा टाकून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. आता व्यवस्थित फिरवून घेऊन आणि नंतर मग याच्यावर झाकण ठेवलं की मग मस्त मोकळी आणि चांगली अशी खिचडी तयार होते. आणि एक साईडनं नाश्त्याला कुटके तयार आहेत. तर अशा प्रकारे मी आज माझे साबुदाणा खिचडी आणि एक साईडनं पोळीचा चिवडा करून घेतलेला आहे. आणि आजचं हे माझं कामं आतापर्यंत आटपून झालेलं आहेत. माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.